भाऊ बहिणीसो, आपली मायभूमी खानदेशसाठी जलसंजीवनी शे, पण सरकार व लोकप्रतिनिधीसना उदासीन भावनामुळे बराच वरीसपासून रखडेल हाऊ नारपार नदीजोड प्रकल्प केंद्र सरकारनी रद्द करेल शे. हाऊ आपला खानदेशवर केवढा मोठा अन्याय शे. ह्याच प्रकल्पाले महाराष्ट्र सरकार राज्यपालने मंजुरी दिनी अशी दिशाभूल करेल शे. बावड्यासो, ह्या प्रकल्पाले केंद्र सरकारने मंजुरी आणि निधीशिवाय हाई पुरगाडं होणारच नाही, हाई ध्यानमा ठेवा. आपलं गिरणा खोरामातलं तीस टी एम सी पाणी आणि हाऊ नदीजोड प्रकल्प व्हायला पाहिजे. तेनासाठीच नामपूर तालुका बागलाण जिल्हा नाशिक आठला कवी देवदत्त बोरसे यसनी पाणीनी लढाई अहिराणी गाणामा संघटित व्हा, एकत्र या आणि संघर्ष करा असा संदेश देल शे. आणि तेच अहिराणी गीत मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाई राहिनो. गीतनं नाव शे पाणीनी लढाई, पाणीनी लढाई. सत्तर वरीस सरी गयात, सत्तर वरीस सरी गयात, तरी तुले कोठे भान शे, तरी तुले कोठे भान शे. लुटाई चालणं पाणी बठ्ठ खानदेश कोयडा ठाक शे, लुटाई चालणं पाणी बठ्ठ खानदेश कोयडा ठाण शे. दर्यातुन्या डोंगरतुना पाणी दुसराच लाटी रायना, पाणी दुसरा लाटी रायना दादा, पाणी दुसराच लाटी रायना. भूमिपुत्र रायसन बी, भूमिपुत्र रायसन बी तू बाहेर जीवन कठी रायना, बाहेर जीवन कठी रायना दादा, बाहेर जीवन कठी रायना. राजरोस तुले बरबाद कय, राजरोस तुले बरबाद कय, तरी तू न कोठे ध्यान से, तरी तू न कोठे ध्यान से. लढाई चालणं पाणी बठ्ठ खानदेश कोयडा ठाणसे, लुटाई चालणं पाणी बठ्ठ खानदेश कोयडा ठाणशे. कितलं लिशी सोंग झोपन एक दिन ते उठणस पडी, एक दिन ते उठणस पडी तुले, एक दिन ते उठणस पडी. कोणीच मदत करावू नाही, लढाई तुले लढणीच पडी, लढाई तुले लढणीच पडी दादा, लढाई तुले लढणीच पडी. पाणी चोर तू वैकत नाही, अरे पाणी चोर तू वैखत नाही, म्हणून वैरीसले मोकय रानसे, अरे दादा म्हणून वैरीसले मोकय रानसे. लुटाई चालणं पाणी बठ्ठ खानदेश कोयडा ठाणशे, लुटाई चालणं पाणी बठ्ठ खानदेश कोयडा ठाणशे. रिकामा धरणे सुकेल पाट नद्या पुऱ्या आटेल शेतस, नद्या पुऱ्या आटेल शेतस बाबा, नद्या पुऱ्या आटेल शेतस. सुनसान गावसना पारसवर धैड्या फक्त बटेल शेतस, धैड्या फक्त बठेल शेतस दादा, धैड्या फक्त बठेल शेतस.
गाव शिवारनी माटीनी पोस, गाव शिवारनी माटीनी पोस, उपकारनी कोठे तुले जाणशे, अरे उपकारनी कोठे तुले जाणशे. लुटाई चालणं पाणी बठ्ठ खानदेश कोयडा ठाणशे. नारपार दमन गंगाले जो नाही तो वडी रायना, जो नाही तो वडी रायना दादा, जो नाही तो वडी रायना. नारपार दमन गंगाले जो नाही तो वडी रायना. झोपेल खानदेशी गोधडीमा सपन तेवढं मढी रायना, सपन तेवढं मढी रायना दादा, सपन तेवढं मढी रायना. <clears throat> विचार करा भाऊ बहिणी सो, विचार करा भाऊ बहिणी सो, आपला वाटान कोठे पानशे, आपला वाटान कोठे पानशे. लुटाई चालणं पाणी बट्ट खानदेश कोयडा ठाणशे. तापी मोसम गिरणा कानून सुखायल पोटेसनं पाटशे. तापी मोसन गिरणा कानून सुकायल पोटेसनं पात्रशे. पांझरा आरम बोराई कोळीन अवस्था बी भलती चित्रसे. पांझरा पांझरा आरम बोराई बोरीनी अवस्था बी भलती विचित्रशे. फुकट्या नेता बोलतच नाही, फुकट्या नेता बोलतच नाही, मंत्रीसमा कोठे त्यासले भानशे, मंत्रीसमा त्यासले कोठे मानशे. लुटाई चालणं पाणी बट्ट खानदेश कोयडा ठाणशे. वाद इसरा एकमेकशी जुळा तुमना हातमाच जलक्रांतीशे. वाद इसरा एकमेकशी जुळा तुमना हातमाच जलक्रांतीशे. तुमना हातमाच जलक्रांतीशे दादा, तुमना हातमाच जलक्रांतीशे. प्रगती त्यासनाच दारे नांदस जठे संघटनी ज्योत तेवसे, जठे संघटनी ज्योत तेवतीशे, जठे संघटनी ज्योत तेवतीशे. आयत काहीच देस नाही दुन्या, आयत काहीच देस नाही दुन्या, देवा बोरसेन हाई इधानशे. अरे बाबा देवा बोरसेन हाई इधानशे. लुटाई चालणं पाणी बट्ट खानदेश कोयडा ठाणशे. सत्तर वरीस सरी गयात, सत्तर वरीस सरी गयात, तरी तुले कोठे भानशे, अरे दादा तरी तुले कोठे भानशे. लुटाई चालणं पाणी बट्ट खानदेश कोयडा ठाणशे. लुटाई चालणं पाणी बट्ट खानदेश कोयडा ठाणशे. धन्यवाद.